नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो,
तर काय चाललंय बघा आमच्याकडे, येत बघावंच लागतंय आता.
गवार केली.
चालू आहे करायची केली ना करायची चालू आहे आता सुद्धा.
आता ही शिजवून घ्यायची. हळद मीठ तेल टाकलंय, चटणी थोडी पोरांना डब्याला करायची म्हणून थोडंच तिखट टाकले मी. अंकिताला अनुराधाला डब्याला करायची गवारी. काल अंकिताची शाळा बुडली, मग आज तिला शाळेत पाठवायची उरकून आवरून.
दवाखान्यात नेऊन तिला शाळेत पाठवायचे.
तिथनं तिथं पाठवायचं
हा
काय ग. आमचा अंटू बसले बघा क्रीमची बिस्किट खात.
मग काय स्वयंपाक
करायचं की अजून आत्ताशी उठले आंघोळ्या करूनच होतंय अजून.
पोर आता पोरं जायची म्हणल्यानंतर लवकर पण बाकी तर पोरा काल तर नको शाळेत आजारी अजून खोकला तिला न्यायचे दवाखान्यात.
चपात्या थोड्या करते की त्यांच्या पुरते.
शाळापेक्षा महत्वाचं त्यांचं हे आहे, शरीर महत्वाचं आहे, कळलं का? त्यामुळे शाळा चार दिवस बुडली तरी चालते, पण पोर आजारी असल्यावर काय पोरग लई आहे. अकरा द्यायला लागते, अकरा रातभर झोपना झाली या, ठसका मारते तिला, कप झाल्यात बहुतेक छातीत. आणायला बी नाही लागते, आणायला ताप आलाय. आणखी तर आता सर्दी झाली पण तिला पण ताप येण्याची लक्षण आहे ते. एकाला झालंय म्हणल्यानंतर सगळ्यालाच होणार.
सुकी गवार करायची शिजायला पाहिजे.
सुकी करते करायची पातळ तर.
अहो डबा करायला लागते.
कुठे डबा पोर मला दवाखान्यात नेऊ दे आधी. तुझं शाळेतच पडलं,
अहो मी आगी डबा बिन आणि आणि शाळेत बिन पुन्हा तिकडून तसंच नाही
तुझं शाळेतच पडलं या. पोर आहे ते आजारी, गेली गेली शाळेला नाही तर राहू दे.
शाळेतच पडलं नाही. मग मला अगोदर सांगायचं, मी बा पातळ भाजीच केलं असतं आपल्याला मी.
दवाखान्यात नेऊन आणू दे मला आजच्या दिवस सगळी. पुन्हा शाळेत जास्त झालं कोणतं करायचं?
बर
पोरं महत्वाची चांगली असणं गरजेचं आहे. का शाळेत तर शिकवायची ती पोरांचं अभ्यासाकडे मन पण लागत नसतं तसं शिकवण्याला आजारी असल्यावर ना सारखी सर्दी पुसत राहायची नाही. खरंच आहे तर दवाखान्यात नेऊन पोरं आणून सगळं हे करायचं. बरोबर ती दोन रोज शाळा बुडली तर पोर मला ती आजारी असले का शाळेतला वाटत नाही ती
बर म्हणते की मग किती किरकिरी मिरी मिरी कर चालवा.
किरकिर न मला पोरांची काळजी वाटते
तुम्हाला एकटीलाच वाटते का?
न तू शाळा शाळा करते म्हणून म्हणलं
अहो तुम्ही म्हणला तिथलं तसं पुन्हा शाळेत सोडायची, मग डबा नका कराय.
न बघायचं कसं कसं आहे, पातळ कर आपलं सरळ ती.
पण आता केलं मी डबा.
आणि तिला ह्या एवढ्या कशाला आणल्या त्यात?
तुम्हीच घेतलेले बाजारात.
थोड्या घे म्हणजे घेतलेल्या मुलका. काय केलं बी नाही त्याला ह्याच केलं काय?
केले की वारवाळा नेलते की मुठभर वारवाळाला नागपंचमीला आणले होते.
हा कुठं उपासाला चालतं का ते?
नाही, ज्वारीचे असते.
होय, मग ती पोरांना भाजून दे की हळद मीठ लावून.
हळद मीठ लावून भाजायचं नसतं त्याला, हळद आणि मीठ लावायचं, तेल टाकून त्याला लागते सगळ्याला.
मग मग दे पोरासनी खाऊ दे, आजारी पडली चव येऊ दे.
करते पुन्हा बाजरीची भाकर करायची एका
आणि त्या सुद्धा माझा रातभर जागलाय लागा. तापातच उठून बसलो होतो पण आपापच ताप रेवला. काय म्हणतो कसं होगलंय आमचं आणतो. बिस्किट खातंय क्रीम क्रीमच, बिस्किट फोडून खायची आणतो. हं?
कमी केला की असं तर पीठ असतं.
हं?
मला पण सर्दी व्हायला लागली वाटतं. ते उभं राहून तसलं मला मळा येत नाही, उभा राहून मळा येत नाही पीठ.
हं? अक्का काय करते अक्का?
कुठं चालली सुकली घेऊन?
घर लोटलं का? बघा काय पोरगी वळली काय माझी. बघा अक्कानं घर लोटलं आणि तू घरात कचरा करतीय बिस्किट सांडून. हा
वर तर मीठ करते का?
काय करायचं बरं म्हणजे?
आणि तिकडे बघ, तोंडाला बिस्किट लावते.
शिजली का भाजी? वाफ मारते लावा चांगले.
तुम्हाला भूक लागली का?
नाही नाही शिजली.
सतरा वेळा उघडून जाऊन बघताय काय?
करू का मी भाजी खायला तुला?
कशाला? काय माणूस आहे.
काय माणूस आहे.
आणि त्या बिस्किट टाकू नको तशी बरं का.
काय रे बिस्किट का टाकाय काय झालं तुला? याडा पाड कुठलं हाय का? कसं बिस्किट टाकून दिली तुका इकडं? लयच नाटकं करायला लागलीस का तू?
हाय का कसं खेळते काय याला आजारी पडलं याला काय बोलून मी चाललं झालं लय जाऊ बा. हाय का बघ पोरगी कशी नाच करते या.
आता मी तर काय करू?
माझ्या अक्काची सर कोणाला येत नाही. कुठे गेली अक्का माझी? अक्को अक्को येऊ काय करते बाई? काय करते? हं? आंघोळ केली का तू अजून? खोकला येतोय, जाऊ दवाखान्यात. हो खोकल्याचं औषध घेऊ डॉक्टर कोण. हा तू घर लुटून काढलं का? हा कुठलं घर लोटलं? होय बरं बरं. आंघोळ कर बरं का. आंघोळ केलं का तुला दवाखान्यात नेतो, शाळा राहू देत हो बरं का. आधी दवाखान्यात बरं व्हा मग शाळेला बघा. नकट बघा कसं नाटक करायला लागले. ए नकटिया सगळी बिस्किट चोरून लावली यानं. लय अवघड झालं याचं. याला आता आजारी पडले बोलून घेऊन काय चाललं झालंय का नाही. लाड केलाय मम्मीनं, मम्मीनं लाडावले आणतो आणतो करून माझी.
नवीन होय.
का म्हणली माहेरातली लोक काल
काय म्हणते?
आजी गेली करमना झाले.
तुम्हाला वाटतं राहावे आजी इथं, मला वाटतं राहावे इथं, पण त्यांच्या तिकडच्या माणसासनी वाटतं तिथं पाहुण्यात राहिल्यावर नावं ठेवते जग.
कशाचं पाहुण्यात जग ठेवतोय काय करमत आजी असल्यावर ग.
करमतंय की बरोबर आहे की बा, करमतंय लेकराला इकडं तिकडं असतंय. आपण मोहरा गेलं तर आजी असती घरी.
मग आजी असल्यावर करमत लय करमत. आजी मला पोरं लेकरं खेळते ती नागा काय करणार, पण आजी असल्यावर घरात एक घर भरले का होतं.
म्हातारा माणूस असल्या बरं असतं की बरं.
चल म्हणलं तर आली नाही काय करायचं.
तिचं पेन्शन आलेलं श ह्याच्यातलं काढायला.
कशाला पेन्सिल त्याला नागपूरला जाणार पुण्याला मी सांगतो की
ते म्हणते माझ्यासाठी गाडी घेतली म्हणतोय आता.
हम्म तुझ्यासाठी. हॅलो हा बोला. होय होय झाली की आंघोळ झाली की. हा पाऊस नाही हो इकडं नाही काय. हा बोलाय काय म्हणताय? होय.